निलेश राणेंची भाजप पदाधिकाऱ्याच्या घरावर धाड आहे. बघा, एक कोकणातून एक महत्त्वाची राजकीय बातमी आहे. बघा, शिंदे सेनेचे आमदार निलेश राणेंनी मालवणमध्ये पैसे वाटप करत असल्याचा आरोप केलेला आहे आणि त्यामुळे एका भाजप पदाधिकाऱ्याच्या घरावर धाड देखील त्यांनी टाकलेली आहे. त्याची दृश्य देखील समोर आली.
मी विनंती करतो बंड्याजी सावंत किंवा विजय केनवडेकर आपल्यापैकी एक ती बॅग बाहेर घेऊन यावी. मला कोणाच्या बेडरूममध्ये जायला आवडत नाही.
नाही करू दे, बेडरूम मध्येच आहे.
करा, चला मग, चला चला. ही बॅग आता काही वेळापूर्वी, इकडे शूटिंग घ्या, काही वेळेपूर्वी विजयजी केनवडेकर यांच्या घरी आलेली आहे. आणि विजयजी केनवडेकर कोण आणि कुठल्या पक्षाचं काम करतात हे मला काय वेगळं सांगायला नको. इकडे जर आपण बघाल, इथे सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा फोटो देखील आहे. हे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आहेत, एवढंही आपण बघू शकाल. आता माझी <clears throat> माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे, हे काही एवढेच पैसे नाही, अजून आहेत, पण मी सन्माननीय पी आय जगताप साहेबांनाही बोलवलेलं आहे, निवडणूक अधिकाऱ्यांनाही इकडे बोलवलेलं आहे. त्यांनी या विषयाचा आता ताबा घ्यावा आणि योग्य ती कारवाई करावी. मी हेच जे काय सांगत होतो, जे कालपासून म्हणजे कालच्या त्या सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या दौऱ्यानंतर या हालचालींना वेग आला. हे फक्त एक घर नाहीये, असे जवळपास आठ दहा घरं आहेत जिथे हे प्रकार सुरू आहेत, हे जमा करायचे. या कोण, या नमस्कार, कोण आपण?
सर नमस्कार. मी सर ए माने.
इकडे या माने साहेब, इकडे या.
सर.
<clears throat> हे पैसे इकडे, हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी, बरोबर आहे? हे पैसे मला, मी किती आहेत मी मोजले नाही, ते तुम्ही मोजा.
सर.
माझा आरोप असा आहे की अजून पैसे आहेत ह्या घरामध्ये आणि ही फक्त हे फक्त एकच घर नाहीये, आठ दहा घर आहेत जिथे सन्माननीय चव्हाण साहेब हे पैसे जमा करतायत मालवणमध्ये. तर त्यापैकी हे आहे. हे तर तुम्ही योग्य ती कारवाई करा. जगताप साहेब कुठे आहेत?
सर हे पोचतायत ते आणि आर ओ साहेब पोचतायत.
हा, मग त्यांना येऊ दे, मग मी त्यांना वेगळं कशाला ब्रीफ करू, त्यांना येऊ दे.
सर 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 बरोबर बरोबर सर.
हे फक्त तुम्हाला, आम्ही काय आत नाही, तुम्ही बघा.
सर.
अच्छा, यायच्या अगोदर ते आमचे बंड्या सावंत आहेत, त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे. त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी, तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे बीजेपीचेच आहेत, त्यांनीच हात लावलेला आहे. आमचा आरोप असा आहे की ह्याच्यात अजून अजून आहे भरपूर आणि मालवणमध्ये आठ दहा घर आहे, त्याचा ताबा आपण घ्यावा.
सर.
आपण बघतोय की नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं भाजप आणि शिंदे सेना ही कोकणामध्ये आमने सामने आलेली आहे. आपण बघतोय की मालवणमध्ये पैसे वाटप करत असल्याचा आरोप, गंभीर आरोप शिंदे सेनेचे आमदार निलेश राणेंनी केलाय आणि एका घरावर त्यांनी धाड टाकलेली आणि हे घर आहे भाजपच्या पदाधिकाऱ्याचं.
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते विजय केंदोळेकर हे कालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणेंचे मालवण शहरातले प्रचार प्रमुख होते आणि विधानसभा निवडणुकीमध्ये निलेश राणेंचे ते प्रचार प्रमुख होते आणि त्यामुळे विजय केंदोळेकर यांच्यामार्फतच कालच्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पैशाचा वापर सुरू झाला होता, वाटप सुरू झालं होतं आणि याच निलेश राणेंच्यासाठी त्यांनी सुद्धा वाटप केलं होतं आणि त्यामुळे त्यांना माहिती होतं की भारतीय जनता पार्टीचे पैसे कोणाकडे येणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे पैसे दरवेळेप्रमाणे आलेत, हे थोडे पैसे पकडलेत, परंतु निवडणुकीमध्ये आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाच पाच दहा दहा हजार रुपये मतदानाला एका मताला पैसे वाटप होत आहे. यात शिंदे सेना सुद्धा कमी नाही आहे, ते त्याच्यापेक्षा जास्त करतायत आणि त्यामुळे ह्या प्रकाराबद्दल निवडणूक आयोग कुठलीही भूमिका यापुढच्या का याआधी घेतली नाही, कारण त्यांनी लाखो लोकांना पैसे असे वाटलेले आहेत आणि आता पण ते घेणार नाहीत आणि त्यामुळे मतदारांनी हे घेतलं पाहिजे की हे पैसे वाटप ते कशातनं वाटतायत आणि ह्या पैसे वाट वाटल्यानंतर सुद्धा मतदारांनी योग्य भूमिका घेतली तरच ही लोकशाही टिकून राहील, चांगले कार्यकर्ते निवडून येतील, चांगला शहराचा विकास होईल आणि त्यामुळे हे निलेश राणेंनी पोलखेल केलेली ही आपलीच खरं तर आपल्या दोन निवडणुकीमध्ये ह्या विजय केंदोळेकरांनी काय केलं आणि आता ते तुमच्या विरोधात गेलेत म्हणून काय करतायत याकडे तुम्ही लक्ष द्या अशीच माझी विनंती आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.